आजपर्यंत तशी कामं मी मी तरी पाहिलेले आहेत माझ्या ह्याच्यामध्ये.
जरी निधी नसेल तर ती कुठूनही खिचून आणाय त्यांच्याकडे क्षमता आहे, ताकद आहे.
कामं बघूनच उमेदवारी दिलेली आहे.
उमेदवारी देताना कामाची पद्धत बघूनच दिलेली आहे.
युवा ग्रुपला हाताला घेऊन जायचं काम त्यांच्याकडे चांगलं आहे.
त्यांनी केलेलं दहा वर्षाचा कामाचा विकास हा सुद्धा जाणून आहे.
युवकांचे आशास्थान असल्यामुळं आम्ही त्यांना प्राधान्य देत आहोत.
हा पर्यायच आहे कसबा वाळवे मतदारसंघाला.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगानं वातावरण तापायला लागलंय. महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, आपापले प्रचार करतात, विकास कामाच्या अनुषंगानं लोकांकडे जातात. मी सध्या तुरुंब्यावर उभा आहे. इथले जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, कोण वातावरण काय आहे या अनुषंगाने चर्चा करणार आहे. काय सांगशील, इथं जिल्हा परिषदच्या अनुषंगानं गेल्या अनेक वर्षात कामं झालेली आहेत का, किंवा आजच्या घडीला उमेदवार आहेत, कोण जास्त सक्रिय आहे, लोकांच्या पसंतीला कोण पडेल असं वाटतंय?
आता जर पाहायला गेलं तर युवा नेतृत्व म्हणलं तर युवांच्यामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं आहे सातत्यानं आणि प्रत्येकाचा कामाचा पाठपुरावा जे केला जातो आहे, आड्याअडचणीला उभारलं जातं असं नेतृत्व सुनील हिंदुरावजी चौगुले या ठिकाणी आता सरस ठरताना दिसतात.
हां,
कारण का त्यांचं काम जर बघितलं, गोरगरिबांच्या जाणे किंवा गोरगरिबांच्या अडचणी सोडवणे आणि काँग्रेसच्या माध्यमातून काय योजना असतील ते त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम सुनील चौगुले करतात. त्यामुळं त्यांचं नेतृत्व किंवा त्यांच्या पसंतीला लोक जास्त या ठिकाणी आपल्याला उत्तर देताना दिसतात.
आपण जिल्हा परिषद सांगताय, पंचायत समितीच्या अनुषंगानं काय वातावरण वाटतंय तुम्हाला?
पंचायत समितीच्या अनुषंगाने जर बघायला तर पंचायत समितीला आता आमचे उमेदवार आहेत तिथे या ठिकाणी तोरमे मतदारसंघामधून,
तुरंबे मतदार बाबा
तर त्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर वंद
वंदना जाधव, वंदना जाधव.
पंचायत समितीला वंदना जाधव, काम आहे त्यांचं?
हां, त्यांचं काम म्हणजे ते त्यांचे मिशे मिस्टर सरपंच आहेत आणि त्यांचं कामाची पद्धत किंवा युवा ग्रुपला हाताला घेऊन जायचं काम त्यांच्याकडे चांगलं आहे.
बर बर
त्यामुळे पंचायत समितीला सुद्धा त्यांचं कामाची पद्धत त्यांची चांगली आहे हे आम्हाला वाटतंय.
बर बर एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय, कोण इथं यायला पाहिजे, कोण येणार असं वाटतंय एकंदरीत?
इथं आता काय अडचण नाही, काँग्रेसमधून सुनील हिंदुराव चौगुले शंभर टक्के विजय होणार,
ओके, म्हणजे हे जिल्हा परिषद आणि पंच पंचायत समितीचं काय असेल वाटतंय?
ते बी होणार, काँग्रेसच होणार, बंटी पाटीलच.
काँग्रेसच होणार. बर, काय सांगाल तुम्ही, एकंदरीत वातावरण जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कोण येईल वाटतंय?
कसबा वाळवे जिल्हा परिषदमधून सुनील हिंदुराव चौगुले फिक्स सीट आणि कसबा वाळवे पंचायत समिती गणातून आमच्या तराळ मॅडम तसेच वंदना जाधव ह्या दोन्ही सीटा तिन्ही सीटा चांगल्या मार्जिननं येणार.
बर, जिल्हा हां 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 बर, तुम्ही येणार म्हणताय, थेट निकालच सांगताय. कामाच्या पद्धतीवर बोलायचं झालं तर कोण ही माणसं अडीअडचणीला उभे राहतात?
नाही, कामाची पद्धत अशी आहे, सुनील चौगुलेंची कामाची पद्धत फार अगदी हे आहे. अगदी रात्री बाराला एकला जरी फोन केला, दवाखान्याचा कार्य काय माध्यमातून असू देत किंवा गावातल्या कोणत्याही स सुखसोयी सरपंच असताना त्यांनी केलेली कामं सगळं गाव आमचं हे करून आहे.
बर.
तसेच वंदना जाधवांचे मिस्टर बबन जाधव हे सुद्धा एक हे आहेत आणि त्याच्याबरोबर आम्हाला
हा. बर. आता बबन जाधव इथले सरपंच आहेत, मग तिथले काम कामं केलेले आहेत का त्यांनी? कामाच्या संदर्भात हा, म्हणजे कामाच्या संदर्भात ते त्यांना उमेदवारी देताना ते कामं बघून दिलेत असं वाट.
त्यांनी शंभर टक्के केलेले आहेत, चांगले केलेले आहेत कामं. त्या कामाच्या ह्याच्यावरच आमच्यावर कामं उमेदवारी देताना कामाची पद्धत बघूनच दिलेली आहे.
काम काम बघूनच उमेदवारी दिलेली आहे, उमेदवारी दिली.
आणि सुनील चौगुले हा पर्यायच आहे कसबा वाळवे मतदारसंघाला.
बर. हा, तुम्हाला काय वाटतंय, काय असेल?
युवकांचे आ- आधारस्थान आहे ते आणि त्यांनी मग विकास कामं भरपूर केलेले आहेत.
हा. बर.
जे सरपंच पदावर असताना त्यांनी त्यांच्या आ- आशास्थान आहे.
हा. कोण जाधव म्हणताय? हा हा हा, सुनील जाधव.
नाही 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 सुनील सरपंच साहेब अव सरपंच अं, जाधव सुद्धा ते सुद्धा त्यांचं सुद्धा आशास्थान आहे, युवकांचं आशास्थान आहे.
हा.
आणि सरपंच साहेब सुद्धा, सुनील सरपंच साहेब सुद्धा अं, युवकांचं आक- आशास्थान आहे ते.
बर. एकंदरीत निकालावर बोलायचं झालं तर कोण येईल इथं वाटतंय, सत्ता कोणा?
नाही, जिल्हा परिषदमध्ये अं, सुनील चौगुले साहेब आणि पंचायत समितीला दोन सीटा, अं, काँग्रेसच्या दोन सीटा आहेत.
हा, वाटतंय तुम्हाला खात्री आहे?
शंभर टक्के साहेब. आणि राधानगरी तालुक्यात पाचच्या पाच जिल्हा परिषद आणि दहाच्या दहा पंचायत समिती शंभर टक्के आमच्या
वातावरण काय?
काँग्रेसचे
काँग्रेस पक्ष बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली खरोखर साहेब लीडनं सीटा येणार असे आमचे आ- हे आहे, भूमी आहे.
आणि कसबा वाळवे मतदारसंघात असं झालेलं आहे की सुनील चौगुले यांचे वडील माननीय हिंदुरावजी चौगुले यांनी केलेलं दहा वर्षाचा कामाचा विकास हा सुद्धा जाणून आहेत.
वारसा.
पद्ध आता आम्ही मतदारसंघातून जात असताना प्रत्येकजण म्हणते दादा आले पाहिजे, दादा आले पाहिजे, कारण दादांचा कामाचा आवाकाच एवढा आहे की ही जनता जाणून आहे.
एकंदरीत कामाच्या पद्धतीवर इथली माणसं निवडून देतील असं वाटतंय.
हो, त्यांचं दादांचं पण इथून मागचं जे प्रेरणास्थान आहे, दादांनी जी कामं केलेली आहेत त्याच्याही आम्हाला पोचपावती आहेच.
हम्म.
आणि त्यातून आणि सर आमचे अ, सुनील चौगुले साहेब यांचेही सुद्धा आशास्थान आहे लोकांच्या.
कसं आहे, इंद्राव चौले साहेबांनी इंद्राव चौले साहेबांनी पंचायत समिती असेल, कारण पंचायत समितीला ते गेली दहा वर्षे सभापतीपद होते आणि जिल्हा परिषदला ते उपाध्यक्ष, प्रभारी अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून झालेली जी कामं आहेत या वाळवा मतदारसंघामध्ये ती आजपर्यंत तशी कामं मी मी तरी पाहिलेली आहेत माझ्या ह्याच्यामध्ये.
हा. हम्म. हा.
आणि तशी कामं आणि त्यांचं नेतृत्व किंवा त्यांची सचोटी जी काम करण्याची पद्धत आहे ती आजपर्यंत मी पाहिलेली नाही कोणाच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळं मला वाटतं की त्यांच्या माध्यमातून, हिंदुराव चौगुले साहेबांच्या माध्यमातून आपल्याकडे एक चांगलं नेतृत्व म्हणजे आहेच आता, तसं त्यांचं त्यांचं चिरंजीव इंद्र म्हणजे सुनील चौगुले यांच्या माध्यमातून ह्या मतदारसंघाला एक चांगलं आम्हाला नेतृत्व मिळेल आणि चांगले कामं होतील अशी आम्हाला आशा आहे.
ओके.
अ बघा, इथं काँग्रेस हे आपण जेवण ठेवल्याचं काम केलेलं आहे.
हा.
काय त्या माध्यमातून आम्ही युवा नेतृत्व म्हणून सुनील हिंदराव चौगुले हे आमचे एकनिष्ठ म्हणजे कसं मानलेलं आम्ही आमचे उमेदवार आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून आम्ही बबन जाधव यांची सरपंच, आता विद्यमान सरपंच तळाशीत आहेत, त्यांची मिसेस वंदना जाधव यांनासुद्धा आम्ही तरुण आणि एकदम त युवकांचे आशास्थान असल्यामुळं आम्ही त्यांना प्राधान्य देत आहोत आणि त्यांना कुठल्या आम्ही ह्याच्या ह्यानं आम्ही निवडून देणार.
बर. हा. हा. बरं, आता तुम्ही बबन जाधवांचं काम आहे म्हणताय, खरंच काम आहे या माणसाचं?
काम आहे कसं आहे, विकास कामाच्या बाबतीत जरी निधी नसेल तर ती कुठूनही खिचून आणाय त्यांच्याकडे क्षमता आहे, ताकद आहे.
तसंच सुनील चौगुलेंची बी ताकद कशी आहे, जरी स्थानिक आमदार नसेल तरीसुद्धा ती आम आमदार फंडातून असू दे, खासदार फंडातून असू दे, इतर कुठल्याही फंडातून असू दे, त्यांच्या
म्हणजे विकास कामासाठी ही माणसं सकारात्मक आणि उपयोगी पडतील असं वाटतं.
होय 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 होय
मी एकंदरीत इथं काँग्रेसचं वर्चस्व राहील असं वाटतंय, विश्वास आहे.
शंभर टक्के बंडी साहेबांचं नेतृत्व म्हणून आम्ही काम करतोय आणि ते गटनेते आहेत, महाराष्ट्राचे गटनेते आहेत आणि त्या माध्यमातून आम्ही विकास कामं उमेदवार निवडून आणायच्या जि आराधनाच आम्ही काम करायचा प्रयत्न करणार आणि त्यांना निवडून द्यावं अशीच आमची अपेक्षा आहे.
हा
आत्ताचं काय झालंय, आता म, हिंदुराव चौगुलेंचं म, ते- आता ते जिल्हा परिषद सदस्य आहेत, ते हिंदुराव चौगुलेंचा मुलगा, त्यांचं गेली तीस वर्षाच्या कामाचा जर गाढा अभ्यास केला तर त्यांचं जे आता त्यांचं व- त्यांच्या ज्या कार्याचा ज्या राह- पुढच्या ज्या काय ह्या आहेत योजना त्या बाबा आपल्या मुलाच्या माध्यमातून पुरा कराव्या, त्यांच्या एक अत्यंत अत्य अतिशय अतिशय पद्धतीनं त्यांचा प्रयत्न चालू आहे.
हा हा बर हा हा
त्यामुळं त्यांच्या मुलग्याला गावचे सरपंचपद गेली पाच वर्षे त्यांनी काम केलेलं आहे आणि त्या- त्यासनी जनसेवेचा आणि समाजामध्ये कसं जायचं आणि समाजसेवेमध्ये त्यांनी किती वाहून घ्यायचं अशा पद्धतीचं ज्ञान अ, त्यांनी त्यांचे वडील अ, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष हिंदुराव चौगुले यांनी त्यांचं मार्गदर्शन त्यांच्या आता मांडराखाली ते काम करत आहेत.
बर हा
आणि
आता पंचायत समितीच्या अनुषंगानं मला काय सांगाल, काय वातावरण आहे? पण
आता ते आता पंच अ, तुमच्या वाळवा पंचायत गणमध्ये जे आमच्या ब- भगिनी तारळे मॅडम आहेत त्यांनी सुद्धा ते त्यांचे जे पती आहेत ते सुद्धा शे सेवा संस्थेच्या एक माध्यमातून ग्रामीणमधले जे काही श- शासनाच्या ज्या योजना आहेत, परत सेवा संस्थेमध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या त्रुटी आहेत, आता उद्याचा महत्त्वाचा प्रश्न जे कोणता असेल तर आज म- म- शेतकऱ्यासाठी वीज जी पाहिजे आहे ते म्हणजे शेतीमध्ये काम करत असताना ज्या अडचणी येतात, म्हणजे कोणाला सर्पदंश किंवा जे व- वन्य प्राण्याचा जो भीती आहे त्या पद्धतीने जे आप- त्यांच्या संरक्षणाच्या दृष्टिकोन ते काम करायच्या दृष्टिकोन जे क- त्यांचं जे त्यांचं इच्छा आहे ते आता उद्याच्या भविष्य काळामध्ये त्यांची म- म- त्यांची पत्नी त्यांच्या माध्यमातून ते पुरं करील माझी आशा आहे.
हा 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 तुम्हाला काय वाटतं, तुमचे सहकारी काँग्रेस एकंदरीत वातावरण आहे असं म्हणतोय, तुम्हाला काय वाटतंय, कोण इथं संधी?
वा वातावरण काँग्रेसचं इथं अ, वाळवा तालुक्या ह्याच्यात चांगलं आहे, वाळवा जिल्हा परिषद मतदारसंघात, त्यामुळं आमची सीट निवडून येणार हे आम्हाला नक्की.
बर हा बर पंचायत समितीच्या निकालावर बोलायचं झालं तर काय वाटतंय तुम्हाला?
पंचायत समितीचा निकालावर झालं तर ते वा वाळवा हे मतदारसंघच असा आहे की जे काँग्रेसमय असल्यामुळं उमेदवार अ, तराळ म्हणून आमच्या भगिनी आहेत, त्यामुळे ते
हा इथले उमेदवार कोण आहेत काय? हा
आणि वाळ तारळे
वा ह्याचे आणि तुरंबे म- पंचायत समिती मतदारसंघात बी आमच्या भगिनीच आहेत, त्या त्या बी आमच्या जाधव भगिनी आहेत, वंदना जाधव म्हणून आहेत, त्या बी चांगल्या भगिनी आहेत, त्या बी
हा हा बर वंदना जाधव किंवा त्यांचे पती आहे, त्यांचं काम आहे काय?
त्यांचे कामं आहे, त्यांचे ते कॉन्ट्रॅक्टर आहेत, सध्या चांगल्या पद्धतीने गावातलं काम त्यांनी केलेलं आहे, सरपंच पद म्हणून गावात भूषवलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने काम त्यांचं आहे.
हा तुम्हाला वाटतंय आहे त्यांचं काम, तळाशीत काम आहे असं वाटतं?
आता कसं झालंय, आता ज्या ब- आमच्या जाधव मॅडम आहेत त्या ठिकपुर्लीच्या एक अ, कन्या आहेत आणि त्यांचं आज भोगाव शिक्षण प्रसारक मंडळी अ, शिक्षण प्रसार मंडळामध्ये ते आज शैक्षणिक दृष्टीने चांगलं काम करतात आणि ते शैक्षणिक सुशिक्षित असल्यामुळं उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद मतदार पंचायत समिती मतदारगणमध्ये जे काय त्यांच्या त्रुटी असतात त्यांचं सुशिक्षित अ, त्यांचे जे ज्ञान बघून ती शंभर टक्के तिथला पाठपुरावा करतील मला आशा आहे.
हा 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 ओके.
आपण पाहिलं असेल, इथल्या नागरिकांशी आपण चर्चा केली. एकंदरीत काँग्रेसचे जे उमेदवार दिलेले आहेत कामाचे आहेत, काम करतील आणि यामुळे लोक त्यांना संधी देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मी इथंच थांबतो, भेटूया पुढे एका नव्या विषयासह. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.